राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा व बक्षी हिप्परगा तांडा या ठिकाणी पहाटेच्या सुमारास टाकलेल्या धाडीत चार गुन्हे नोंदवण्यात आले अंधाराचा फायदा घेऊन हातभट्टी ठिकाणाहून आरोपी फरार झाले असून या कारवाईत चौदा हजार दोनशे लिटर रसायनासह तीन लाख बत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला आहे याच मोहिमेदरम्यान निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने सेवालाल नगर तांडा मालडी तालुका उत्तर सोलापूर येथील पंडित नारायण वडजे यांच्या घरातून एका प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली शंभर लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे तसेच निरीक्षक ब विभाग सदानंद यांच्या पथकाने पिंटू भिलू राहणार सेवालाल नगर तालुका उत्तर सोलापूर मध्ये राहत्या घरातून रबरी ट्यूब व प्लास्टिक बॅरलमध्ये मध्ये साठवून ठेवलेली दोनशे लिटर हातभट्टी दारू व अकरा प्लास्टिक पोत्यांमध्ये साठवून ठेवलेली गुळ पावडर आज एकूण तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला या गुन्ह्यातील आरोपी पिंटू वडजे हा फरार असून त्याचाही शोध सुरू आहे निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सेवा नगर तांडाच्या सरकारी ओढ्याच्या काठी असलेल्या विहिरीजवळ अमोल चित्रसेन राठोड हा इसम हातभट्टी दारू गाळत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून सतराशे पन्नास लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण चाळीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी मिसाळ वस्तीच्या उत्तरेस विहिरीच्या बाजूला सेवालाल नगर येथे दोन हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकून अठराशे पन्नास लिटर रसायन व दीडशे लिटर हातभट्टी दारूसह दोन मोटरसायकली असा एकूण एक लाख एकोणतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधिक्षक गुणाजी क्षीरसागर निरीक्षक सदानंद मस्कारे दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ कृष्णा सुळे अक्षय भरते रोहिणी गुरव शिवकुमार कांबळे सुरेश झगडे मानसीबाग सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण गजानन होळकर सलीम शेख जवान किरण खंदारे शोएब बेगमफुरे प्रशांत इंगोले चेतन मनगुंटी अनिल पांढरे इस्माईल गोडीकट अण्णाकरचे आनंदराव देशवंत योगीराज तोगी अशोक माळी वाहनचालक रशीद शेख संजय नवले दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका